नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज रिझल्ट लागल्यानंतर अगदी पाच ते सहा दिवसामध्ये मी एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. तो म्हणजे आपली प्रत्यक्ष ॲडमिशन प्रक्रिया, ज्याला आपण मेडिकल काउन्सिलिंग प्रोसेस म्हणतो, ही सुरुवात कधी होईल. बऱ्याच वेळा यावर्षी चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये नीट एक्झामसाठी रिझल्ट लागला आणि त्या रिझल्टनंतर आपल्या सर्वांना आत्ता जे वेध लागलेले आहेत ते ॲडमिशन प्रोसेसचे. बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये किती कट ऑफ जाईल, आपल्या कॅटेगरीला कोणतं ॲडमिशन मिळू शकेल, फिजिओथेरपीपासून ते अगदी एम बी बी एसपर्यंत, डीम्ड कॉलेजपासून ते एम्स जिपमरपर्यंत हा सर्वांचे अंदाज बांधायला चालू आहे. परंतु या सर्व प्रक्रियेमध्ये ही जी एम सी सीची प्रोसेस आहे ती कशी कधी सुरू होईल या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहे. एक तर रिझल्ट लागल्यानंतर दरम्यान पंधरा ते पंचवीस दिवसापर्यंत एक पाठीमागच्या एक चार पाच वर्षाचा जर आपण अभ्यास करायला गेलं तर असा आपला अंदाज आहे की पंधरा ते पंचवीस दिवसाच्या आसपास आपला आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होत असते. आता प्रोसेसमध्ये दोन प्रकारचे काउन्सिलिंग सुरू होत असतात. एक तर सेंट्रल काउन्सिलिंग किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतोय. म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंग म्हणजे काय की भारत देशातल्या सर्व गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि बी डी एससाठी जे पंधरा टक्के सीट्स आहेत त्याच्यासाठीचे ऑल इंडिया कोट्यामधून M C C medical counselling committee नावाची एक एम सी सी असते. या कमिटी थ्रू आपल्याला चार राऊंड म्हणून आपल्याला ॲडमिशन घेता येत असतं आणि ही पहिल्यांदा सुरू होत असते. याच्यासाठीचे काही महत्त्वाचे नॉर्म्स आहेत. एक तर पहिली गोष्ट, ही सुरू होण्या अगोदर एन एम सी म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशन हे जे सर्व क्युरिक्युलम किंवा संपूर्ण प्रोसेस कंट्रोल करत असतं त्याच्यासाठी एम सी सी ही काय आहे तर मेडिकल काउन्सिलिंग कमिटी आहे. फक्त ॲडमिशन करून देऊन तुम्हाला अलॉटमेंट करून देणारी सिस्टम आहे. आणि सी ई टी सेल म्हणजे महाराष्ट्र राज्यावरती महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या पंच्याऐंशी टक्के गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत ॲडमिशन करून देण्याची प्रक्रिया करणाऱ्या सिस्टमला आपण महाराष्ट्र सी ई टी सेल असं म्हणतो. आणि या याची जी वेबसाईट आहे ती W W W dot C Maha C E T dot O R G dot in या वेबसाईटवरून तो होत असते. आता काउन्सिलिंग प्रोसेससाठी एन एम सी पहिल्यांदा गाईडलाईन देईल. गाईडलाईन काय देईल की एक वेळापत्रक टेंटेटिव्ह तुम्हाला देणार आहे की ते संपूर्ण राज्याला आणि एम सी सीला बंधनकारक असतं. एक तर एम सी सीचा म्हणजे ऑल इंडिया कोट्याचा पहिला राऊंड सुरू अगोदर होणार, त्यामध्ये एम्स जिपमर पंधरा टक्के गव्हर्मेंट M B B S B D एसच्या सगळ्या सीट्स भारत देशामधील ऑल इंडिया कोट्यामधून, त्याचबरोबर A M U Aligarh Muslim University, B H U आणि ए एफ एम सी आणि डीम्ड सत्तावन्न युनिव्हर्सिटीमधील एम बी बी एस आणि बी डी एसमधले असणारे शंभर टक्के सीट्स, या सर्व गोष्टी भरल्या जात असतात. याची प्रक्रिया पहिल्यांदा सुरू होणार आहे. हे कधी सुरू होईल त्याच्या संदर्भातले कसे संकेत असतात, एन एम सी पहिल्यांदा गाईडलाईन्स देईल की एम सी सीचा पहिला राऊंड या पंधरा ते वीस दिवसामध्ये संपवा आणि त्यानंतर सी राज्याचे जे काही राज्याचे जो पहिला राऊंड असतो तो नंतर होत असतो. संपूर्ण राज्याचे पहिलं राऊंड हे एम सी सीचा पहिला राऊंड झाल्यानंतर होणार असतो. आपल्या आपण असं समजून चालूया की दरम्यान चौदा जूनला रिझल्ट लागला तर M C C counselling process ही दरम्यान एकोणतीस म्हणजे तीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत होऊ शकणार आहे. ऑल इंडिया कोट्याची M B B S B D एसची पंधरा टक्के गव्हर्नमेंट आणि एम्स जिपमर आणि डीम्ड कॉलेजेसची प्रोसेस पहिल्यांदा सुरू होणार आहे. त्यामुळे ती सुरू झाल्यानंतर त्याचा पहिला राऊंड व्हायच्या अगोदरच थोडंसं आपल्याकडे महाराष्ट्र राज्यामधील जे काही रजिस्ट्रेशन सी ई टी सेलमार्फत होणारी प्रक्रिया, ज्याला आपण स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस म्हणतो, या प्रक्रियेची रजिस्ट्रेशन सुरू होत असतं. याच्यासाठी रजिस्ट्रेशन कोण करता येऊ शकतं, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील नीट परीक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी इलिजिबल कॅन्डिडेट्स कॅन्डिडेट्सनी M B B S, B D S, B A M S, B U M S, B H M S आणि या पाच कोर्सेससाठी इलिजिबल झालेला असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲडमिशनसाठी भाग घेता येऊ शकतो. Audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि फिजिओथेरपी हे जे अलाइड कोर्सेस आहेत याच्यासाठी मात्र इलिजिबिलिटीची आवश्यकता नाही. नीट फक्त अपियर असेल तरीसुद्धा आपल्याला बसता येऊ शकतं. त्यामुळे दोन लाख चव्वेचाळीस एवढे चव्वेचाळीस हजार एवढे विद्यार्थी परीक्षेला बसलेले होते आणि त्यातले इलिजिबल कॅन्डिडेटची जी संख्या आहे ती एक लाख पंचवीस हजार एवढी संख्या आहे. ही हे इलिजिबल विद्यार्थी फक्त M B B S, B D S, B U M S, B H M S आणि बी बी एम एस या पाच कोर्सेससाठी अप्लाय करू शकतात. त्यात मॅनेजमेंट कोटा म्हणजेच I Q कोटा आणि गव्हर्नमेंट कोटा अशासाठी अप्लाय केले जात असतात. परंतु मात्र जे इलिजिबल नाहीत असे विद्यार्थीसुद्धा आपल्याला यामध्ये फॉर्म भरता येऊ येऊ शकतो. सी ई टी सेलमार्फत ते अलाइड कोर्सेससाठी करता येऊ शकतो. आता हा प्रकार कुणी भरता येऊ शकतो याबद्दल तर प्रोसेस कधी सुरू होईल, तर दरम्यान आज एकोणीस जून आहे, तर इथून पुढे दहा ते बारा दिवस म्हणजे तीस जुलै तीस जून दोन हजार पंचवीसपासून ते पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या पर्यंत एम सी सीची काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल. दरम्यान दहा जुलैच्या आसपास महाराष्ट्र सी ई टी सेलचा सर्वांसाठीचं रजिस्ट्रेशन एक हजार रुपये भरून करायचं असते आणि ती प्रोसेस सुरू होणार आहे. आपण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये एम सी सी काउन्सिलिंगमध्ये कोणते कोणते इन्स्टिट्यूट्स पार्टिसिपेट करतात त्या संदर्भातल्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगेन. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या सर्वांना काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे. दरम्यान तीस तारखेपासून ते पन पन पाच तारखेपर्यंत ऑल इंडिया कोट्याची M B B S B D एसची एम्स जिपमरची सुरू होऊ शकते. आणि त्याच्यापूर्वी तुम्हाला एक संकेत सांगतो. त्यासाठी पहिल्यांदा नोटिफिकेशन एम सी सी काढत असतं की जे विद्यार्थी पी डब्ल्यू डी आहेत या पी डब्ल्यू डी विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट बनवण्यासाठी, व्हेरिफिकेशनसाठी किंवा तपासणीसाठी भारत देशामधील असणाऱ्या सोळा सेंटर्समध्ये आपल्याला जाऊन पी डब्ल्यू डीचं व्हेरीफाईड सर्टिफिकेट घ्यायचं असतं आणि ह्या सर्टिफिकेटसाठी मेडिकल बोर्डच्या थ्रू दिलं जात असतं. त्याच्यासाठीचं notification M C C through निघत असतं. त्या ती निघाल्यानंतर निश्चित आपल्याला सात ते दहा दिवसामध्ये प्रोसेस सुरू होणार असा त्याचा अंदाज असतो. परंतु ती प्रक्रिया मात्र आणखी सुरू झालेली नाही. एन एम सीनं सुद्धा आपल्याला गाईडलाईन्सचं जे काही शेड्यूल आहे ते पण दिलेलं नाही. ते ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला अपडेट करेनच आणि त्यानंतर लगेच प्रोसेस सुरू होऊ शकते. त्यामुळे आपल्या सर्वांना ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भातला हा डिटेल व्हिडिओ जो बनवलेला आहे या संदर्भात आपल्या अशाच प्रकारच्या प्रत्येक गोष्टी जर तुम्हाला आवडतील तरच व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर या पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला कुणी पार्टिसिपेट करायला पाहिजे यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहे. तो पण आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.